नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा देवीविषयी जिच्या कृपेने घराघरात अन्नधान्याची कधीच कमतरता जाणवत नाही. ती देवी म्हणजे AnnapurnaDevi. या पवित्र महिन्यात आपण देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद मागतो, जिच्या कृपेने कोणाच्याही घरात अन्नाची कमतरता भासत नाही. श्रावणात पहिल्या शुक्रवारपासूनच देवी अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. पण ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी श्रावणातील उरलेल्या दोन शुक्रवारांपैकी एक तरी शुक्रवारी देवी अन्नपूर्णेवर धान्याचा वर्षाव करावा असे म्हणतात. चला तर मग आज जाणून घेऊया श्रावणात देवी अन्नपूर्णेची पूजा का करतात आणि तिच्या कृपेने कसा होतो धान्याचा वर्षाव. त्यापूर्वी अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि देवीच्या कृपेचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया. AnnapurnaDevi कोण आहे? अन्नपूर्णा ही पार्वतीचे एक दिव्य रूप आहे. अन्न म्हणजे अन्नधान्य आणि पूर्ण म्हणजे परिपूर्ण, जिच्या नावातच अर्थ दडला आहे, जी अन्नाची कधीच कमतरता होऊ देत नाही. शिवपुराणात एक कथा आहे जिथे शिव म्हणतात, या सृष्टीत सर्व माया आहे, मग अन्नाचा उपयोग काय? तेव्हा पार्वतीने देवी अन्नपूर्णेच्या रूपात अन्नाचं महत्त्व दाखवलं आणि सर्वांना अन्नदान केलं. अन्नपूर्णा देवीचं एक तत्त्वज्ञान आहे. अन्न हेच ब्रह्म, अन्न ब्रह्मोती असा उल्लेख उपनिषदांमध्ये आहे. अन्न म्हणजे केवळ शरीरच नाही तर आत्म्याचंही पोषण करतं. AnnapurnaDevi आपल्याला शिकवते की अन्नाचा सन्मान करा, अन्न वाया घालवू नका. जे घर अन्नदान करतं तिथे देवीची कृपा सदैव राहते. श्रावण महिन्यात तिची पूजा का करतात? श्रावण महिना हा वर्षाचा सर्वात पवित्र महिना मानला जातो. शेतीची कामं सुरू होतात, नवीन अन्नधान्याचं रोपण होतं. या काळात आपल्याला भरपूर धान्य मिळावं, वाया जाऊ नये यासाठी अन्नपूर्णा देवीची आराधना केली जाते. काही ठिकाणी अन्नपूर्णा अष्टमी, श्रावण सोमवारी किंवा नागपंचमीला तिची पूजा केली जाते. त्याचबरोबर मंगळागौरीचं व्रत ज्यांना जमत नाही त्यांनी फक्त देवी अन्नपूर्णेची पूजा केली तरी त्यांना मंगळागौरीचं व्रत केल्याचं पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात. अन्नपूर्णा देवीची पूजा करताना स्वच्छ कपडे, पूजेची जागा स्वच्छ असावी, देवीची प्रतिमा किंवा फोटो ठेवावा. त्याचबरोबर संपूर्ण घर, स्वयंपाकघर, गॅस स्वच्छ करावा आणि गंगाजल शिंपडावे. स्वयंपाकाच्या चुलीवर किंवा गॅसवर हळदी कुंकवाने पूजा करून अक्षदा आणि फुले अर्पण करावी आणि बाजूला तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीच्या प्रतिमेच्या बाजूला कलशाची स्थापना करावी. त्या पाण्यात गंगाजल मिसळावे. AnnapurnaDevi म्हणजे अन्नधान्यात वास्तव करणारी देवी, म्हणून या पूजेत अन्नधान्यानेच पूजा केली जाते. देवीची प्रतिमा गहू किंवा तांदळामध्ये ठेवावी. प्रतिमेसमोर तांदूळ, हरभरा, डाळ, गहू, साखर, हळद, कुंकू, फुले ठेवून दिवा लावावा आणि देवीवर अन्नधान्याचा वर्षाव करावा. त्यानंतर देवीला विविध अन्नपदार्थांचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा. अन्नपूर्णे सदापूर्णे हा मंत्र म्हणावा. मनापासून प्रार्थना करावी, हे देवी, आमच्या घरात अन्नाची कधीच कमतरता भासू नये.
अन्नदान हे सर्वोत्तम दान मानलं जातं. गरिबांना अन्नदान केल्याने देवी प्रसन्न होते. अन्न वाया टाकणं म्हणजे देवीचा अपमान आहे. AnnapurnaDevi सांगते, जेवढं अन्न आहे तेवढंच समाधान मानावं आणि इतरांनाही देत जावं. अन्नपूर्णा देवीच्या पूजेमध्ये एक विशेष मंत्र म्हणला जातो. अन्नपूर्णे सदापूर्णे षडकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षा देहीच पार्वती. या मंत्राचा अर्थ असा की हे पार्वती माता, तुम्ही अन्नाने सदैव परिपूर्ण आहात. ज्ञान आणि वैराग्य मिळावं म्हणून मला भिक्षा द्या. अन्नपूर्णा देवीच्या कृपेने अनेक लाभ होतात. घरात अन्नधान्याचा साठा कमी होत नाही. पैशाची आणि अन्नाची तंगी दूर होते. गरीब व गरजू लोकांना मदत करण्याची प्रेरणा मिळते. घरात शांतता, समाधान आणि प्रसन्नतेचं वातावरण राहतं. श्रावण महिन्यात देवी अन्नपूर्णेचं स्मरण करून आपण फक्त पूजनच नाही तर एक शिकवणही घेतो. अन्न ही देवता आहे, तिची पूजा करा, सन्मान करा आणि अन्नदान करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय अन्नपूर्णा माता. धन्यवाद.